जो भारतावर अन्याय करीत होता, अत्याचार करीत होता, त्याच्या समोर हे गीत गायलेलं आहे आणि त्याच्या समर्थनार्थ हे गीत गायलेलं आहे. Jan Gan Man अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, तुम्ही भारताचे भाग्य विधाता आहात. कोण? जॉर्ज पंचम. Vande Matram सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलाम मातरम. हे खरं राष्ट्रगीत आहे. एकोणीसशे अकरामध्ये Rabindranath Tagore यांनी कलकत्त्याला गायलं. एकोणीसशे अकरामध्ये देश स्वतंत्र नव्हता. Rabindranath टागोरांनी कलकत्त्याला गायलं, कोणासमोर गायलं? जॉर्ज पंचम समोर गायलं. हा जॉर्ज पंचम कोण होता? हा जॉर्ज पंचम ब्रिटिश राजा होता, जो भारतावर अन्याय करीत होता, अत्याचार करीत होता, त्याच्या समोर हे गीत गायलेलं आहे आणि त्याच्या समर्थनार्थ हे गीत गायलेलं आहे. राष्ट्राला संबोधून नाही. पुढे भविष्यामध्ये याचाही संघर्ष करावा लागेल, म्हणून खरं राष्ट्रगीत Vande Matram असलं पाहिजे. Vande Matram सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलाम मातरम, हे खरं राष्ट्रगीत आहे. याचं मी विश्लेषण करून थोडक्यात सांगेल आपल्याला, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्याशी कसा धोका होतो, आजपर्यंत होत आलेला आहे आणि अजूनही होत आहे. एकोणीसशे अकराचा तो प्रसंग, जॉर्ज पंचमच्या समोर Rabindranath Tagore उभे आहेत आणि जॉर्ज पंचमची स्तुती गात आहेत. काय स्तुती गात आहेत? Jan Gan Man अधिनायक जय हे. कोण? जॉर्ज पंचम. ज्या जॉर्ज पंचमने भारतावर अत्याचार केले, ब्रिटिश जॉर्ज पंचम, त्या जॉर्ज पंचमची Rabindranath Tagore स्तुती करतायत आणि काय सांगतायत? Jan Gan Man अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, तुम्ही भारताचे भाग्य विधाता आहात. कोण? जॉर्ज पंचम. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे सर्व प्रांतांची नाव आहेत. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग, विंध्य, हिमाचल, यमुना, गंगा, काय करतायत? उच्छल जलधी तरंग, यातून जे तरंग निघतायत, कशाचे तरंग निघतायत? तव शुभ नामे जागे, तर तुमच्या शुभ नामाच्या ठिकाणी जागे आहेत. तव शुभ आशिष मागे, तुमच्याकरता भगवंतला आशीर्वाद मागतायत. तव शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा, तुमची जय जय गाथा गातायत. जनभंग जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, या भारताचे तुम्ही भाग्य विधाता आहात. अशा प्रकारची स्तुती ही जॉर्ज पंचमची Rabindranath Tagore यांनी केलेली आहे. इथं राष्ट्राला संबोधन एकही शब्द नाही. आता कदाचित माझ्या या शब्दावर काही लोक ऑब्जेक्शन घेतील, पहा इतिहास आहे, शोधा तुम्ही इतिहास, हे शब्द माझे नाही आहेत. Rabindranath Tagore यांचे फार मोठं कार्य आहे. Rabindranath टागोरांनी शिक्षण संस्थेमध्ये मोठं कार्य केलं. पण एक लक्षात ठेवा, आजही शिक्षण संस्था चालवणारे जे लोक असतात ना, त्यांना राजनीतीबरोबर समतोल राखावा लागतो, तर ते शिक्षण चालतं. ब्रिटिश काळामध्ये ज्यांनी भारतावर राज्य केलं, त्या काळामध्ये ज्यांनी शिक्षण संस्था चालवल्या त्यांना ब्रिटिशांना धरून चालवावं लागत होतं आणि म्हणून त्यांनी ब्रिटिशांची स्तुती केलेली आहे आणि या स्तुतीवरून त्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला आहे.
म्हणून खरं राष्ट्रगीत हे Vande Matram हे झालं पाहिजे. उद्या भविष्यामध्ये आपल्याला याच्याकरता सुद्धा संग्रह करा आणि संघर्ष करावा लागणार आहेत, कारण अशा प्रकारचे गुलामगिरीचे असे शब्द आमच्या मुखातून आम्ही का करावे? हा इतिहास आपल्याला माहीत नाही आहे आणि म्हणून एक आपल्या भावनेचा सुद्धा या ठिकाणी गैरफायदा घेतला जातो. आणि म्हणून अशाच प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षण संस्थेतून चुकीचा इतिहास आम्हाला शिकवला गेला. आम्ही रामाचे कृष्णाचे वंशज आहोत. आम्हाला शालेय शिक्षणामध्ये शिकवलं गेलं की पाश्चिमात्य देशातून आर्य भारतात आले आणि भारतात आल्यानंतर त्यांच्यामध्ये भरत नावाची टोळी होती आणि त्यामुळे भारत देश नाव पडलं. चुकीचा इतिहास शिकवला गेला. भारत देश हा कोणत्या पाश्चिमात्य देशातून आलेल्या आर्यांच्या टोळीचा नाही आणि आर्य पाश्चिमात्य नव्हते, आर्य भारतीय होते, आर्य आर्य आमचे पूर्वज होते. राम पाश्चिमात्य देशातून आलेले नाही आहेत, कृष्ण पाश्चिमात्य देशातून आलेले नाही आहेत आणि आर्य संस्कृती पाश्चिमात्य देशामध्ये कुठेच नाही आहे. आर्य संस्कृती फक्त भारत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.